Hello everyone, welcome back to Explore with Marathi Trio. This is Renuka here. आज आपण चाललो आहे लोणावळ्याला. बघूया लोणावळ्यामध्ये काय आहे, काय काय आम्ही explore करणार आहे हे आम्ही तुम्हाला शेअर करू नक्कीच. Stay tune.
तर आपण आता बघा लोणावळ्याच्या मॅप्रोला आलो आहोत आणि ही बॅक साईडची पार्किंग आहे. पुढे पण भरपूर पार्किंग आहे, पण ती फुल झाल्यावर इकडे मागे पार्किंग देतात आणि मागूनच एंट्री.
हाय.
बघूया आता काय काय आपल्याला करायला मिळतंय आज लोणावळ्यामध्ये.
आणि तिकडे तुम्ही बघू शकता, तिकडे एक ना गेम आहे, बास्केटबॉलचा गेम आहे. ॲक्च्युली आपल्याला ते बॉल टाकलं ना तर आपल्याला टेडी भेटणार एक. आपल्या तुम्ही कोणता पण बोलू शकता, मला डॉग पाहिजे, मला एलिफंट पाहिजे. टू ऑप्शन्स आहेत. आपण पहिले explore करूया, नंतर आपण बघूया काय आहे ते. आणि एक छोटंसं ट्राम्पोलिन आहे.
हे बघा, इकडे फूड कोर्ट आहे एवढं मोठं. इथे बसून आपण पिझ्झा, सँडविच आणि स्ट्रॉबेरीशी रिलेटेड खूप सारे ड्रिंक्स घेऊ शकतो, ऑर्डर करू शकतो. हे बघा, इकडे सेल्फ ऑर्डरची सिस्टम आहे. Don't wait, just order it. तुम्ही ऑर्डर करू शकता विदाऊट लाईनीत राहता. आणि हे बघा.
आणि छोटीशी चॉकलेटची वेंडिंग मशीन, चॉकलेटची वेंडिंग मशीन. तिथे आपल्याला कॉईन टाकायचं आहे, नंबर टाकायचे आणि मग चॉकलेट इकडून येणार.
Hello all, जसं की आपण आता वाईच्या मॅप्रोला गेलेलो, लास्ट व्हिडिओ आपला त्याचा होता, बरोबर. आता आपण आलोय लोणावळ्याच्या मॅप्रोमध्ये. ह्याच्यामध्ये काय वेगवेगळं आहे ते आपण बघूया, चला.
हे बघा, हे अशा प्रकारे सेल्फ ऑर्डरची सिस्टम आहे, म्हणजे तुम्हाला वेट करायची गरज नाही. आता सूप, इकडे तुम्ही सँडविचेस, सगळे ऑप्शन तुम्हाला इकडे तुम्ही ॲड करा, बिल पे करा आणि जे हवं ते घ्या. हे अशा प्रकारचे स्ट्रॉबेरी ड्रिंक अवेलेबल आहेत. हे बघा, आता आपण ऑर्डर केलं आणि आपण तुम्ही असं बघते आता बघा, हे रेणुका स्कॅन करते इथे आणि हे पेमेंट करा आणि बसा बस तुमच्या टेबलवर वेट करा. हे खूप
लाईन लावायची आता आपल्याला गरज नाही क्यू मध्ये. Don't have to wait.
अशा भरपूर मशीन आहेत.
छान आहे पण सर्व्हिस इथे.
हे बघा, आता आपलं पेमेंट सक्सेसफुल झालं. हे कलेक्ट करायचं, ते पण घ्या. हां, हे बघा, हे कुपन आहे आपलं, ही स्लिप आहे, ऑप्शन आहे. ओके,
ऊपर क्रीम आएगा ना, ये सेकंड वाला है, ये कम डालो या फिर इसकी जगह आइसक्रीम डाल देंगे तो.
हे बघा, इकडे सगळे सँडविचेस, पिझ्झा सगळं बनतं. हे खूप छान जागा आहे. लोणावळ्यात तुम्ही आल्यानंतर इकडे खाण्याचे ऑप्शन तुम्ही ट्राय करू शकता. मॅप्रोमध्ये बसायला पण सिटिंग भरपूर अरेंजमेंट आहे. पूर्ण फॅमिलीसोबत तुम्ही येऊन इथे एन्जॉय करू शकता. हे बघा, इथे अशा प्रकारे पिझ्झा बनतात. ट्रेडिशनल प्रकारे I think हे बनवतात. ओव्हन बघा किती मोठा आहे. आता तुम्हाला मी ह्या मॅप्रोच्या किचनची खासियत अशी सांगतो की इथे बघा सगळं ट्रान्सपरन्सी आहे, म्हणजे सगळं आपल्या समोरच बनवलं जाते. आपल्या समोरच बघा इथे सँडविच टोस्ट केले जातात, त्यामुळे फ्रेशनेस तुम्ही दाखवू शकता लोकांना. हां
ते जे आपण आईस्क्रीम घेतलं आहे, ठीक आहे, स्ट्रॉबेरीचं, त्याच्यामध्ये वरती खूप क्रीम येते, कोणाकोणाला आवडत नाही, म्हणजे मला तर बिलकुल आवडत नाही, म्हणून त्यांना आपण सांगू शकतो की क्रीम कमी टाका करून त्या जागी आपण स्कूप ॲड करू शकतो आईस्क्रीमचा.
हां, म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार मॉडिफाय करू शकता तुमची ऑर्डर.
हां,
इकडे पण दिला आहे मेन्यू, वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम्स आहेत, तुम्ही ॲड करू शकता. आज आपण सगळं फूड एक्सप्लोअर करणार आहोत, लोणावळ्यात काय काय तुम्हाला खाण्याचे ऑप्शन्स आहेत.
तर हे बघा, आता आपण हे प्रभूतीसाठी एक सिट्रस ब्ल्यू म्हणून ड्रिंक आहे ते मागवलं तिने. म्हणजे काइंड ऑफ लिंबू पाणी असतं आपलं, पण थोडंसं सोडा इफेक्ट असतो त्याला. तर खूपच छान आहे, तिने मागवलं. आणि दुसरं आपण हे मागवलेलं आहे strawberry cream with ice cream. याच्यामध्ये बघा ओरिजिनल खूप साऱ्या स्ट्रॉबेरीज आहेत, खाली पल्प आहेत ओरिजिनल, वर क्रीम आहे आणि आईस्क्रीम आहे.
पण क्रीम मी कमी टाकायला लावली, नाहीतर इथपर्यंत पूर्ण क्रीम येतेच.
हां, म्हणजे ही क्रीम खूप असते, पण कधी कधी ते ओव्हर होतं, त्यामुळे आपण थोडं कमी टाकायला लावलं आहे.
हां,
ओके, तर हे आहे लोणावळा मॅप्रोमध्ये तुम्ही येऊन ही गोष्ट एन्जॉय करू शकता, जी फक्त इथेच मिळते, म्हणजे मॅप्रो गार्डनमध्ये मिळते. मुंबईमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी आपल्याला मिळत असतील, पण इथे ओरिजिनल स्ट्रॉबेरीचं पल्प किंवा स्ट्रॉबेरी जे आहेत त्या ओरिजिनल असतात. त्यामुळे याची
आणि मी घेतले हे तर त्यांच्याकडे ना हे कोणतरी फ्लेवर ॲक्च्युली ब्लू लागून घेतलं.
काय घेतलं प्रभूतीने? सिट्रस ब्ल्यू बोलले ते, सिट्रस ब्ल्यू.
हां, सिट्रस ब्लू, आणि कारण त्याच्याकडे ब्लू लगून नव्हता.
ओके, हां,
आणि हे बघा किती छान त्यांनी वर डेकोरेट केलंय.
चला आता आपण ट्राय करूया एक्झॅक्टली हे कसं लागतं, काय आहे ते. Let's see. आणि मी तुम्हाला सांगते कसं लागतं काय ते.
ओरिजिनल क्रीम आहे. आता बघूया प्रभूती काय सांगते.
आता मी हे टेस्ट करते.
ओके, कसं आहे? छान आहे.
जेली असते ना त्यासारखं आहे, पण यमी आहे.
ओके, यमी आहे ना. ओके, हे दोन्ही आयटम आहेत, बघूया आपण आता पुढे. ठीक आहे, चलो.
हा आईस्क्रीम सेट वेगवेगळे फ्लेवरचे, डार्क चॉकलेट, हे पण मोस्ट तुम्ही हे ट्राय करा, कारण याचा फ्लेवर जेली टाईप आहे, खूप यम्मी आहे.
हां, इथे आईस्क्रीम्स पण अवेलेबल आहेत.
त्याचं असं मिक्स केलेलं आहे, म्हणजे असं पुदिना आहे टाईप.
हे बघा, आता रेणुका ट्राय मारते. Let's see. हळू खेळ, घाई करू नको.
आता इथे आम्ही हे गेम खेळतोय बेरी बॉल करून, खूप मस्त आहे. प्रमोद आता कसा खेळतोय बघूया. बॉल आत गेला तर ठीक, होप फॉर the best. प्रभूतीची इच्छा आहे की तिला हवंय हा toy. Let's see. My goodness, very difficult. खूप प्रेशर करायला लागतं ह्याला ॲक्च्युली. हे खूप इझी वाटतं पण थोडं डिफिकल्ट आहे यार, पण मजा येते. Super, thank you. <laughs>
<laughs> हे बघा, हे मॅप्रो गार्डनमध्ये इकडे तुम्ही सेल्फीज वगैरे काढू शकता. एक छान आर्टिफिशियल वॉटरफॉल त्यांनी तयार केला आहे. फोटोज वगैरे काढू शकता, बसू शकता. इकडे फिश पण आहेत, पण आता अंधारामुळे I think दिसत नाही. बघा इकडे आहे, हे बघा, हे बघा, हे ऑरेंजवाले फिश आहेत बघा, खूप सुंदर बघायला. लहान मुलांना एन्जॉय करण्यासारखं, इव्हन मोठ्या लोकांना सुद्धा. आणि हे बघा, आम्हाला हे गिफ्ट मिळालेलं आहे फायनली. चलो, प्रभूतीची खूप इच्छा होती, तिला पाहिजे होता आणि शेवटी मिळालाच.
आणि ते प्रबोधनी करून दाखवलं.
आणि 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 एक सेकंड पकड.
<laughs> जे याच्यातून आपल्याला एक सीख मिळते की आपण जर लाईफमध्ये ट्राय करत राहिलो तर नक्कीच आपल्याला काही ना काही गोष्ट मिळणार, 100%.
ही फ्रेज खरोखर प्रूव्ह झाली.
ऐका आणि ऐका आता.
Try try till you get success, आज ती प्रूव्ह झाली.
आणि हे नाही बॅक कॅमेरा पप्पा आहे, त्यांनी माझ्यासाठी हे गेलं.
<laughs>
चला, मम्मा ना घेऊनच फिरते.
येस.
मम्माला आवडलं खूप. मम्मा आवडलं ना?
सॉफ्ट टॉईज तर माझा फेवरेट आहे.
आता अजून इकडे खाण्याचं असं आहे की आता जसं आपण त्या साईडला बघितलं ते कॅफे होतं जिथे पिझ्झा वगैरे मिळतात, तसंच इकडे एम कॅफे करून पण एक आहे. इकडे पण सेम तुम्हाला पिझ्झाज आणि हे कॉफी सगळं तुम्ही घेऊ शकता. इकडे पण तुम्ही बसू शकता तुम्हाला हवं तर. इकडे पण तुम्ही ह्या साईडला एन्जॉय करू शकता. ॲक्च्युली हा मेन एंट्रन्स आहे. आणि इकडे बघा, इथे सगळं आपले मॅप्रोचे जेली चॉकलेट्स, जसं आपण महाबळेश्वरला दाखवलं सेम वे इकडेही मिळतं आतमध्ये.